पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेल्या गुन्ह्यात प्रतिबंधात्मक कारवाई करू नये यासाठी 2000 रुपये लाच घेताना गडहिंग्लज पोलीस ठाण्यातील महिला हेड कॉन्स्टेबल रेखा लोहार यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं रंगेहात पकडलंय. या कारवाईनं गडहिंग्लज परिसरात खळबळ उडाली आहे. एका मालमत्तेचं नुकसान केल्याप्रकरणी तक्रारदार आणि त्यांच्या पत्नीवर गडहिंग्लज पोलीस ठाण्यामध्ये डिसेंबर 2023मध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्याचा तपास हेड कॉन्स्टेबल रेखा लोहार यांच्याकडे आहे. या गुन्ह्यात तक्रारदारावर प्रतिबंधात्मक कारवाई करू नये यासाठी लोहार यांनी 2000 रुपये लाचेची मागणी केली होती. याबाबतची तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे आली होती. या तक्रारीची पडताळणी केली असता लोहार यांनी लाच मागितल्याचं निष्पन्न झालं. मंगळवारी सायंकाळी तक्रारदार पोलीस हेड कॉन्स्टेबल लोहार यांना भेटायला पोलीस ठाण्यात आला होता. यावेळी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी सापळा रचला होता. तक्रारदाराकडून लाच स्वीकारताना पोलीस ठाण्यातच रेखा लोहार यांना रंगेहात पकडण्यात आलंय. या प्रकरणी गडहिंग्लज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे उपअधीक्षक सरदार नाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक आसमा मुल्ला, सहाय्यक फौजदार Prakash Bhandare, police head constable Ajay Chavan, Sudhir Patil, Poonam Patil यांनी केली.